वेळेचा सदुपयोग. जो वेळेचा सदुपयोग करतो त्या व्यक्तीला वेळेनुसार चांगलेच परिणाम मिळतात. असंच घडलं जेव्हा सोनू आणि वाणीची वार्षिक परीक्षा येणार होती.
अरे, अजूनही अभ्यास करतेस? चल जेवायला जाऊ.
बस थोडासा प्रोजेक्ट बाकी आहे. नाही केला तर टीचर ओरडणार आणि पुढच्या आठवड्यापासून परीक्षा पण सुरू होणार आहेत.
वाणी खूपच कष्टाळू आणि वेळेचा सदुपयोग करणारी मुलगी होती, पण तिचा भाऊ सोनू खूपच बेजबाबदार आणि मस्तीखोर मुलगा होता. प्रत्येक काम उद्यावर ढकलत होता.
तुझा प्रोजेक्ट झाला का?
<laughs> आत्तापासून प्रोजेक्ट? तो तर सहा आठवड्यात पूर्ण करायचा आहे. अजून तर दोन आठवड्यांचा कालावधी शिल्लक आहे. मी तर लगेच करून टाकेन. आता लवकर चल ग, भूक लागलीये आणि खेळायचं पण आहे.
अरे सोनू थांब, नाही केलास तर टीचर ओरडणार.
सोनू आणि वाणीचे आईवडील नेहमी सोनूला वाणीचे उदाहरण देऊन समजावत असत.
बघ सोनू बाळा, तू आता मोठा झाला आहेस. खेळण्यासोबत तुला अभ्यासावरही लक्ष द्यायला हवं.
हो आई, उद्यापासून नक्की.
सोनू, वेळेचा सदुपयोग करणं आपल्या बहिणीकडून शिकून घे. ती बघ, वेळेत अभ्यास करते, वेळेतच खेळते. आजचा काम उद्यावर कधी नाही सोडत.
तुम्ही बघा, मी पण उद्यापासून असंच करणार. आता मी जाऊ खेळायला, प्लीज?
सोनूचा बेजबाबदारपणा दिवसेंदिवस वाढत होता आणि शेवटी परीक्षेचे दिवसही जवळ आले. सोनू वाणीच्या परीक्षेला फक्त दोन दिवस शिल्लक आहेत.
बाळांनो, पुढच्या सोमवारपासून तुम्हा दोघांची परीक्षा सुरू होणार आहे ना? खूप मन लावून अभ्यास करा आणि नीट परीक्षा द्या. सोनू, मला तुझी खूप चिंता वाटते बाळा. तू नेहमी आजचं काम उद्यावर टाळतोस. अभ्यास उद्यावर नको टाळूस. वाणीसारखा सगळे धडे वेळेवर वाचून घे, ठीक आहे?
अहो पप्पा, परीक्षेसाठी अजून पूर्ण दोन दिवस शिल्लक आहेत. मी लगेच सगळं वाचून घेईन. आता तर मी खेळायला जातोय. जोपर्यंत मी खेळणार नाही तोवर अभ्यास सुद्धा लक्षात राहणार नाही. अगं वाणी, बघ ना किती सुंदर वातावरण आहे. चल ना, आपण थोडा वेळ खेळूया का? अभ्यास तर नंतर सुद्धा होऊ शकतो ना. सगळं अगदी पटकन होईल.
हा, वातावरण तर खूप छान आहे, पण मला अभ्यास करायचा आहे. उद्या परीक्षा आहे.
या वातावरणात खेळायची मज्जा काही वेगळीच आहे. तू अभ्यास करत राहा, मी तर चाललो खेळायला.
काही वेळानंतर वाणीने पाहिलं की सुंदर वातावरण हळूहळू वादळाचं रूप घेत आहे आणि काळे ढग सुद्धा येऊ लागलेत.
वाटत होतं कधीही पाऊस पडू शकतो. पावसाचं वातावरण पाहून वाणीला चिंता वाटू लागली की जर पाऊस आला तर तिचा अभ्यास पूर्ण कसा होणार, कारण पाऊस पडल्यावर बहुधा वीज जाते. तिने सोनूला हाक मारली.
सोनू, सोनू, वातावरण पाहून असं वाटतंय पाऊस पडणार आहे. कदाचित रात्री वीज पण जाईल. खेळणं सोड आणि येऊन अभ्यास पूर्ण करून घे, नाहीतर परीक्षेत काय लिहिणार?
काळजी नको करू वाणी, आता तर दुपारच आहे. रात्री बसून मी सगळं पटापट पूर्ण करेन. वीज जाणार नाही. उलट पावसानंतर अभ्यास करायला खूप मज्जा येईल. चल मी आता जातो, माझी बॅटिंग आलीये.
त्याने जराही ऐकलं नाही आणि पुन्हा खेळायला गेला. पण त्याची चिंता तेव्हा त्याला वाटायला लागली जेव्हा अचानक पाऊस पडायला लागला. सोनू खूप घाबरला आणि घरी आला. जेव्हा घरी आल्यावर पाहिलं की सगळ्या गावात वीज नव्हती. हे बघून सोनू जोरजोरात रडायला लागला.
उद्या परीक्षेमध्ये काय करणार मी? मी तर एकही धडा नाही वाचला. आता तर वीज पण नाहीये. मी नापास होऊन जाईल.
मी सांगितलं होतं ना, वेळेत अभ्यास कर.
मी तुला एक आठवडा अगोदर सांगितलं होतं की वेळेत अभ्यास करून घे, पण तुला कधी कळतच नाही. आता भोग.
सॉरी पप्पा, आता मी काय करू? कदाचित मी वेळेवर अभ्यास केला असता तर.
सोनूला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. आता पश्चात्ताप करून काय उपयोग जेव्हा पक्षी शेतात दाणे खाऊन गेले.
आता रडून काय होणार? आता लक्षात आलं की सर्व तुला का समजावत होते. आता रडणं बंद कर आणि चल माझ्यासोबत. मी माझा अभ्यास वेळेतच पूर्ण केला होता. मी तुला सर्व धडे समजावून सांगेन आणि पाठ करूनही घेईन. चल.
दुसऱ्या दिवशी दोन्ही मुलं आनंदाने परीक्षा देण्यासाठी गेले. जो वेळेचा करेल सन्मान, भविष्यात तोच ठरेल महान. शाळेचे होमवर्क. खूप वर्षांपूर्वी एका शहरात आठ वर्षांचा शिवम आपल्या आई-वडिलांसोबत राहत होता. शिवमला खेळणं आणि फिरणं खूप आवडायचं. या सगळ्यात तो नेहमी आपल्या शाळेच्या होमवर्कला टाळायचा. आई, शाळेचं होमवर्क मी उद्या करेन. आणि ज्या दिवशी शाळेत टीचर होमवर्क चेक करणार त्या दिवशी तो काहीतरी कारण काढून शाळेला सुट्टी मारायचा.
आई, आज माझं खूप पोट दुखतंय, मी शाळेत नाही जाऊ शकत.
ठीक आहे शिवम, आज तू घरीच आराम कर.
असंच खूप दिवस चालू होतं. मग एके दिवशी अचानक टीचरने वर्गातल्या सगळ्या मुलांना म्हटलं,
मुलांनो, मी उद्या तुमचे तिन्ही विषय इंग्लिश, हिंदी आणि गणिताच्या वह्या तपासेन. म्हणून उद्या सगळी मुलं आपल्या वह्या घेऊन येतील. Okay teacher.
Okay teacher. शिवमचा मित्र अंकितला हे माहीत होतं की शिवमची कुठलीच वही पूर्ण नाहीये. तो शिवमला म्हणाला,
शिवम, आता तू काय करशील? तुझी तर कोणत्याच विषयाची वही पूर्ण नाहीये.
मला माहितीये आणि म्हणूनच मी उद्या शाळेत येणार नाहीये.
काय?
हो. <laughs> आणि मग नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी शिवमने पोटदुखीचं नाटक सुरू केलं. आई, माझ्या पोटात खूप दुखतंय.
आज परत? बरं ठीक आहे, तू आज पण घरीच आराम कर.
अशा प्रकारे शिवमला शाळेत जाण्यापासून सुट्टी मिळाली. शाळेत टीचर सगळ्या मुलांच्या वह्या एक एक करून चेक करत होत्या. तेव्हा टीचरने आपल्या घड्याळात बघितलं की शाळेच्या सुट्टीची वेळ झालीय. हे बघून त्या सगळ्या मुलांना म्हणाल्या,
मुलांनो, आता शाळेच्या सुट्टीची वेळ आली आहे, म्हणून आता जी मुलं राहिली आहेत त्यांच्या वह्या मी उद्या तपासेन.
त्यात संध्याकाळी पार्कमध्ये खेळताना शिवम जेव्हा अंकितला भेटला तेव्हा अंकितने त्याला सगळं सांगितलं.
टीचरने सांगितलंय की जी मुलं राहिली आहेत त्यांच्या वह्या उद्या तपासणार आहे.
हो का? तर मग मी उद्या पण येणार नाही. <laughs> दुसऱ्या दिवशी पण शाळेतल्या मुलांच्या वह्या तपासता तपासता शाळेच्या सुट्टीची वेळ झाली. आणि मग पुन्हा एकदा टीचर मुलांना म्हणाल्या,
जी मुलं आज पण राहिली आहेत त्यांच्या वह्या मी उद्या तपासेन.
यावेळी सुद्धा अंकितने शिवमला सगळं सांगितलं.
आज पण सुटायची वेळ झाली, म्हणून टीचरने सांगितलंय की बाकी मुलांच्या वह्या त्या उद्या तपासणार आहेत.
अच्छा, म्हणजे मला उद्या पण सुट्टी मारावी लागेल. <laughs> असेच तीन दिवस गेलेत. टीचर तीन दिवस वह्या तपासत होत्या आणि शिवम कुठलं तरी कारण काढून शाळेला सुट्टी मारत राहिला. सहाव्या दिवशी शिवमने कारण द्यायला सुरुवात केली तेव्हा आईने त्याचं ऐकलं नाही आणि रागात येऊन त्याला म्हणाली,
मी तुला सहा दिवसापासून बघतीये, तू तब्येतीचं कारण सांगतोयस आणि शाळा सुटल्यावर पूर्ण दिवस मित्रांसोबत खेळतोस, म्हणून आज तर तुला शाळेत जावंच लागेल.
पण आई, माझं पोट खूप दुखतंय.
तू गपचूप शाळेत जातोस की मी तुझ्या बाबांना बोलवू?
शिवम आपल्या वडिलांना खूप घाबरायचा.
म्हणून तो शाळेत जायला तयार झाला. ठीक आहे आई, मी शाळेत जातो. शिवम तयार होऊन शाळेत पोहोचला. क्लासमध्ये टीचर जशा वर्गात गेल्या त्यांची नजर शिवमवर पडली. त्या त्याला म्हणाल्या,
शिवम, तर आज तू शाळेत आलासच. मी खूप दिवसापासून तुझीच वाट बघत होते. आता लवकर तुझ्या सगळ्या वह्या घेऊन माझ्याजवळ ये. आज मी तुझ्या सगळ्या वह्या तपासेन.
हे ऐकून शिवम खूप घाबरला. तो घाबरतच उभा राहिला आणि म्हणाला, टीचर, मी आज नोटबुक आणायला विसरलोय.
का? तुला माहीत होतं ना आज मी सगळ्यांच्या वह्या तपासणार आहे? मग तू वह्या आणायला कसा विसरलास?
Sorry teacher.
आणि चुकून पण उद्या शाळेला सुट्टी मारू नकोस.
Okay teacher. टीचरचं बोलणं ऐकून शिवमला कळलं होतं की आता त्याला कसंही करून आपल्या नोटबुक्स कंप्लीट कराव्या लागतील. तो आपला मित्र अंकितला म्हणाला, अंकित, तू मला तुझ्या तीनही सब्जेक्टच्या नोटबुक्स देऊ शकतोस?
का? तू माझ्या वह्यांचं काय करणार? टीचरने तर तुला तुझ्या वह्या आणायला सांगितल्या आहेत.
मला माहिती आहे, पण माझ्या नोटबुक्स कंप्लीट नाही आहेत, म्हणून मी तुझ्या नोटबुक्स बघून माझ्या नोटबुक्स कंप्लीट करेन.
तुला हे सगळं करायची काय गरज आहे? तू नेहमीप्रमाणे शाळेला सुट्टी मार.
नाही, मला वाटतं मी आता या कामाला आणखी नाही टाळू शकत, म्हणून मला आता हे काम करावंच लागेल.
पण तू उद्या सकाळपर्यंत तिन्ही वह्या कशा पूर्ण करशील?
मला नाही माहीत, पण मला हे करावंच लागेल. अंकितने शिवमला आपल्या नोटबुक्स दिल्या. शिवम आपल्या घरी पोहोचला. तो सरळ आपल्या खोलीत गेला आणि काम करायला बसला. तो पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र सतत लिहित होता आणि सकाळ होईपर्यंत त्याने तीनही नोटबुक्स कंप्लीट केल्या. काम पूर्ण झाल्यावर त्याने सुटकेचा निश्वास टाकला. शेवटी तीनही नोटबुकचं काम पूर्ण झालं. आता मी न घाबरता शाळेत जाऊ शकतो. दुसऱ्या दिवशी तो तीनही नोटबुक्स घेऊन शाळेत पोहोचला. शाळा सुरू होताच सगळ्यात आधी टीचर शिवमला म्हणाल्या,
शिवम, तुझ्या वह्या घेऊन माझ्याजवळ ये.
शिवम तीनही वह्या घेऊन टीचरजवळ गेला. संपूर्ण रात्र न झोपल्यामुळे तो खूप थकलेला होता. त्याचे डोळे पण लाल झाले होते. हे घ्या टीचर, माझ्या वह्या. टीचरने शिवमचा थकलेला चेहरा बघितला तेव्हा त्यांना कळलं की त्याने रात्रभर जागून या वह्या पूर्ण केल्या आहेत. त्या शिवमला समजावत म्हणाल्या,
मला माहीत होतं की तुझ्या वह्या पूर्ण नाहीयेत. या वह्या तू रात्रभर जागून पूर्ण केल्या आहेस, म्हणून थकल्यामुळे तुझे डोळे एवढे लाल झाले आहेत. शिवम, म्हणून म्हणतात की आपल्याला आपलं काम वेळेवर केलं पाहिजे, कारण नंतर सगळं काम एकत्र करण्याचा त्रास होणार नाही. ही गोष्ट तू नेहमी लक्षात ठेव की दुर्लक्ष करण्याने कोणतंही काम संपत नाही, उलट अजून वाढतं.
शिवमला टीचरचं बोलणं कळलं. तो टीचरला म्हणाला, सॉरी टीचर, यापुढे मी सगळं काम वेळच्या वेळी करेन आणि कधीच कुठल्या कामाला दुसऱ्या दिवशीसाठी नाही टाळणार. अशा प्रकारे शिवमची प्रत्येक कामाला टाळण्याची सवय सुटली आणि तो प्रत्येक काम वेळेवर करायला लागला.
सर.